हा सगळा आमच्या झालेला अन्याय आहे. तुम्ही ते सगळ्यांना चौकशी करू शकता, सगळ्यांना विचारा.
काय विषय काय काय विषय घडला होता?
एफ आय आर तुम्ही त्या पोलिसाविरुद्ध घ्या, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचा एफ आय आर तक्रार कोणत्याही प्रकारची आमच्याकडून घेतलेली नाही. आम्हाला तिथे चोवीस तास जेमतेम चोवीस तास आम्ही तिथे ब- बसून आहोत. माझ्या भावाच्या ब- जी बॉडी आहे त्याचा पोस्टमॉर्टम झालेला आहे. त्या पोस्टमॉर्टमचा आम्ही विचार करता आम्ही बॉडी आता आम्ही ताब्यात घेतली आहे.
तर यांचा हा घरगुती वाद होता, हे काय एवढा मोठा विषय नव्हता. आणि संतोषची मिसेस ही सुद्धा प्रेग्नेंट आहे आणि काय हा, तर ते काही नोकरी सुटल्यामुळे घरामध्ये वाद सुरू होता.
महाराष्ट्र न्यूज चॅनल मधून मी दीपक कोटेकर. Vasai Virar शहरातली सर्वात दुर्दैवी बातमी. आपल्याला काही झालं की तक्रार करण्यासाठी आपण पोलीस ठाणं गाठतो, परंतु त्याच पोलीस ठाण्यामध्ये जर आपल्याशी अभद्र व्यवहार करत असतील तर काहींना हा अभद्र व्यवहार सहन होतो तर काहींना हा झटका सहन होत नाही. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की एका तरुणाने एका पोलीस कर्मचाऱ्यामुळे आत्महत्या केलेली आहे. आत्महत्या करताना त्यांनी एक व्हिडिओ बनवला आणि अनेक लोकांच्या त्याच्या मित्रांच्या व्हॉट्सअपवरती व्हायरल केला. काल विरार पोलीस ठाण्यात याचा गदारोळ देखील झाला, परंतु खरंच जर पोलीस जनतेशी अशा प्रकारे वागत असतील तर मग करायचं काय? आज खरं तर एका आईने आपला मुलगा गमावलाय, एका भावाने आपला भाव गमावलाय, तर समाजाने एक चांगला नागरिक घर गमावलेला आहे. असं असताना खरंच या पोलीस कर्मचाऱ्यावरती कारवाई होईल का? जाणून घेऊया नेमका सगळा काय विषय आहे. मृतक परिवार आपल्या सोबत आहे, मृतकाचा भाऊ आपल्या सोबत आहे. दादा, काय नाव होतं
माझं नाव निर्भय श्रीधर पालशेतकर आहे आणि माझ्या भावाचं नाव आहे अभय संतोष पालशेतकर.
आणि त्याचं नाव काय होतं भावाचं तुझ्या? हम्म. काय घडलं होतं?
ऍक्च्युली त्याच्या अं, घटना अशी आहे की त्याच्या बायकोने काही एनसी केली होती मनवेलपाडा पोलीस चौकीमध्ये, पण त्या एनसीचा एकतर्फी निर्णय जे अं, पोलीस कमिशनर होते सुनील श्रीराम पवार यांनी एकतर्फी न्याय केला.
हम्म. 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 हम्म.
त्यांनी न्याय केला नाही, त्याला त्यांनी धमकावलं आणि त्याला त्या- आणि त्याला आणि त्याला आत्महत्या करण्यास त्यांनी त्यांना प्रवृत्त केलं. म्हणजे त्या- त्याचा साक्षी पुरावा मी तिथे समोर होतो. त्यांनी ज्या उद्धट भाषेमध्ये त्याच्याशी जे वर्तन केलं ती भाषा ते माझ्या भावाला सहन झाली नाही, त्याच्यामुळे त्यांनी ती पुढचा त्यांनी पाऊल उचललं. आता पोलीस स्टेशनमध्ये आम्ही चोवीस तास तिथे आम्ही बसलो होतो. आम्ही बारा ते आज सकाळी माझ्या हिशोबाने अकरा वाजेपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनला होतो. पोलिसांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचं कॉपरेट केलं नाही. आम्ही त्यांना ह- प्रत्येक वेळी सांगत होतो की तुम्ही आमची एक तक्रार किंवा आमची आम- आमचा एक एफ आय आर तुम्ही त्या पोलिसाविरुद्ध घ्या, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचा एफ आय आर तक्रार कोणत्याही प्रकारची आमच्याकडून घेतलेली नाही. आम्हाला तिथे चोवीस तास जेमतेम चोवीस तास आम्ही तिथे ब- बसून आहोत. माझ्या भावाच्या ब- जी बॉडी आहे त्याचा पोस्टमॉर्टम झालेला आहे. त्या पोस्टमॉर्टमचा आम्ही विचार करता आम्ही बॉडी आता आम्ही ताब्यात घेतली आहे. पण ह्याच्या पुढे आम्ही नीरा रोड भाईंदर पोलीस आयुक्ताकडे आम्ही तक्रार करणारच आहोत. माझी अशी विनंती असेल तुमच्या या चॅनल मार्फत की तिथे असणारे जे कमिशनर आहेत, जे अपर पोझिशनला जे आहेत, त्यांनी त्यांनी ते आमची तक्रार स्वीकारावी आणि आम्हाला योग्य तो न्याय द्यावा. जर तुम्ही बघाल तर त्याच्या आईचा आज एक एक कुलता एक मुलगा होता, एक बहीण आहे, बहिणीचं लग्न झालेलं आहे, तो एकच घरामध्ये कमावता होता आणि तिचा मुलगा आता आज ह्या याच्या जगामध्ये नाहीये आणि तिचा पूर्ण संसार तिचा उद्ध्वस्त झालेला आहे. ही पूर्ण आम्ही बातमी पोलिसांना सांगितलेली असून सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारचं कॉपरेट आम्हाला केलेलं नाहीये. आमच्या अजूनपर्यंत अशीच मागणी आहे की तुम्ही त्या पोलिसावर कारवाई करा, आम्हाला योग्य तो न्याय द्या, हीच आमची आतापर्यंतची विनंती आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर किती केविलवाणा हा प्रकार आहे की एका आईने एकुलता एक मुलगा आज गमावलेला आहे. असं असताना पोलिसांनी केलेला अभद्र व्यवहार खरंच सुनील पवार सारख्या या पोलीस अधिकाऱ्यावरती किंवा पोलीस कर्मचाऱ्यावरती कायदा कसून चौकशी होईल का? खरंच त्या आईला न्याय मिळेल का? आपल्यासोबत यावेळेला या ठिकाणचे समाजसेवक म्हणून ओळखले जाणारे मनीष राऊत आहेत. मनीष राऊतजी, घडलेल्या प्रकाराबाबत तुमचं काय मत आहे आणि तुम्ही समाजसेवक आहेत, तिथे चांगल्या प्रकारे चांगल्या पद्धतीने लोकांची सेवा करत असतात, खरंच माणुसकीला काळिंबा फासणारी घटना आहे. तुम्ही आता तुमच्या पद्धतीने कशा प्रकारे या गोष्टीकडे लक्ष घालणार?
संतोष पालेकर यांचा हा घरगुती वाद होता, हे काय एवढा मोठा विषय नव्हता. आणि संतोषची मिसेस ही सुद्धा प्रेग्नेंट आहे आणि काय हा तर ते काही नोकरी सुटल्यामुळे घरामध्ये वाद सुरू होता, तिला चक्कर वगैरे आली असं सगळं आम्हाला कळलं. तर त्या घरगुती वादाचं रूपांतर भांडणात होऊन ती भांडणं पोलीस स्टेशनपर्यंत गेली आणि हा छोटासा वाद होता. आणि पोलिसांनी फिर्याद दिल्यावर, महिलेनी फिर्याद दिल्यावर जे विरोधक आहेत त्यांना बोलवून घेतलं आणि बोलवून घेतल्यानंतरची जी घटना आहे त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि सखोल चौकशी होऊन मृतच्या कुटुंबांना न्याय मिळावा. पण पोलिसांकडे एखाद्याची तक्रार आली तर तक्रारदारांना बोलवणं ही चूक नाही आणि नाही बोलवलं आणि जर घटना घडली तरी पोलीसच जबाबदार असतात. पण याच्यावर सखोल चौकशी होऊन याच्यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
खरं आहे की सदर प्रकरणामध्ये सखोल चौकशी होणं काळाची गरज आहे, कारण कुठेतरी पोलिसांची जी अरेरावीची भाषा असते ती कोणाला सहन होते तर कोणाला सहन होत नाही. या तरुणाने काल आत्महत्या केलेली आहे. आज जर पाहिलं तर या तरुणाच्या परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. असं हे पाहण्यासारखं ठरेल की याच्यामध्ये वरिष्ठ पोलीस अधिकारी काय भूमिका घेतील. Top ten Maharashtra news, Virar.